पेट्रोल टाकायला आलोय आणि गाडीची चावीच घरी ठेवली, तर बघू काय विषय येतो. तर नमस्कार, मी आहे ऋषी मोरे, स्वागत तुमचं पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये. आपण काय गावाकडे आणि त्याच्यात सप्ताह चालू आहे. सप्त्याच्या नादात काय हे काम तर सोडून जमत नाही, त्याचमुळे आलो होतो डायरेक्ट आपण कडवाळ आणायला. यायला म्हणलं काय घरी आलो तरी बी देत नाही आपल्याला. आपण आलो सप्त्याच्या नादात आणि इथं कडवाळ व्हायला लावतात आणि त्याच्यात पाऊस बी काय घडी घडीला येतोय जातोय येतोय जातोय. त्याच्यामुळे कांद्यावरले कागद बी घडी घडीला काढावं लागतात, टाकावं लागतात, काढावं लागतात, टाकावं लागतात. त्याच्यामुळे आपण चाललो होतो कांदा कागद टाकायला. त्याच्यात गावात जाऊन दूध घालून आपण म्हणलं चला यायला गाडीत पेट्रोल बी नाही, गाडीत जरा पेट्रोल टाकून येऊ, फाट्यावर जाऊ. तर निघलो होतो आपण डायरेक्ट इथं फाट्याच्या रस्त्याला. फाट्याच्या रस्त्याला जाता जाता यायला परिसर तर एकदम हिरवळा झाला होता नुसता. त्याच्यात आलो, त्याच्यात कळालं यायला आपण तर चावीच नाही आणली. इकडून तिकडून जुगाड लावलं तरी बी काय तिथं झाकण नाही उघडलं. म्हणलं आता काय करावं काय करावं, चला म्हणलं आता डायरेक्ट बाटल्यांचं नियोजन लावू. काय त्यांना म्हणलं पटापटा पटापटा दोन चार बाटल्या भरून द्या, आपण डायरेक्ट घरी घेऊन जाणार आणि घरी नेऊन टाकणार. मग काय पटापट त्यांच्याकडून तीन बाटल्या भरून घेतल्या आणि मग निघलो परत आपण रिटर्न. मग बाटल्या भरल्या तर भरल्या, चावी नाही आणली आणि त्याच्यात तिसरी बाटली फुटलेली. यायला आता काय करावं काय करावं म्हणलं. नंतर मग काय एकाच हायवेला थांबलो, तिथून एक बाटली घेतली. म्हणलं चला पटापटा आपण पण ट्रान्सफर करून घेऊ डायरेक्ट ह्या बाटली बाटलीत. मग काय म्हणलं आता घरीच जायचं म्हणलं काय इथून तसं नेलं तर अख्खा कॅन्डवास मारीन, पार पार घरी गेल्यावर टोलं खावं लागतं आणि ती वेगळीच गोष्ट. मग काय पटापटा ते घेतलं मांडून आणि टाकलं आपण डायरेक्ट कॅन्डात ती बी बाटली. निघलो डायरेक्ट एकशे वीसच्या स्पीडने घरी निघायला.